पाडगावकरांच्या कवितेची एक ओळ आहे की प्रेम कुणी कुणाचं शब्दात तोलू नये. आणि आत्ता ह्या कार्यक्रमात बोलताना मला दुसरी माझी ओळ जोडावीशी वाटते, प्रेम कुणी कुणाच्या शब्दात तोलू नये आणि चित्रकलेचा बक्षीस सोहळा असेल तर प्रमुख वक्त्यांनी फार बोलू नये. <laughs> त्यामुळे मी एक दोन तीन मिनटामध्ये मला बोलावलं आहे, परंतु मी काही मोकळ्या जागा भरण्यासाठी आलेलो नाही. गेली चाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये असताना हा जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे त्याचं जे त्याची जी मौलिकता आहे, महत्त्व आहे, ते अगदी दोन तीन मिनटामध्ये आपल्यासमोर ठेवणार आहे. आत्ता आम्ही खाली बसलो होतो तेव्हा प्रमोदजी आचार्य आणि यांचा विचार चालला होता की ए आयचं केवढा मोठा राक्षस गिळून टाकणार आहे आपल्या मुलांना आणि आपण काय करणार आहोत, शिक्षक, पालक सगळेजण सोडवण्यासाठी. तर ते विचार करताना मला उत्तर सापडलं की आपल्याकडे करता येण्यासाठी याच्यावर उत्तर भरपूर, त्यातलं एक उत्तर आहे जे गोवन वार्तानं सुचवलेलं आहे. तीन शब्द महत्त्वाचे आहेत. सध्याची नवीन शिक्षण पद्धती जी आली त्याच्यामध्ये अनेक अनेक गोष्टी आहेत, पण त्याच्यामध्ये एक आहे चित्र, दुसरा आहे खेळ, गाणं आणि पुस्तक. एक तीन चार शब्द खूप महत्त्वाचे आहेत. त्यातल्या दोन शब्दावर यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, चित्र आणि पुस्तक. विनोबांनी फार सुंदर म्हटलं की ज्या घरामध्ये सुंदर चित्र नाही त्या घराला नेत्र नाहीत, ज्या घरामध्ये चांगलं गाणं नाही त्या घराला चांगली वाणी नाही, आणि ज्या घरामध्ये चांगलं पुस्तक नाही त्या घराला मस्तक नाही. तेव्हा मस्तक आणि नेत्र देणारा एक चांगला उपक्रम यांनी ला राबवलेला आहे. तो का चांगला उपक्रम आहे? आपल्याला अनेकदा पालकांना वाटतं की हे चित्र, खेळ हे ह्याचा काही उपयोग नाही, पण आत्ता जी नवीन शिक्षण पद्धती आहे त्याच्यामध्ये हेच तर शिक्षणाचं माध्यम आहे. एक सहज आठवलं म्हणून सांगतो की औरंगाबादला अलीकडे अशा प्रकारच्या मुलांना बाईने शाळेत चित्र काढायला लावली आणि चित्र म्हणजे आमच्याकडे पारंपरिक निसर्गाचं चित्र, असं असं केलं की डोंगर येतात, असं केलं की झाड येतं, असं असं केलं की पर्वत, आणि असे चार चार काढले की पाखरं. हजारो वर्ष सगळ्यांना पाठ झालेले, सगळ्यांनी चित्र काढले. ते बाई ते सगळ्यांचं चित्र बघताना एका मुलीकडे थांबल्या आणि त्या म्हणा सगळ्यांची चित्र त्या म्हणाल्या की बाळ तुझं चित्र सुंदर आहे, पण हे काय केलंस गं तू? तुझा सूर्य जो वरती आकाशात असायला पाहिजे तो तिकडे तळ्यात दाखवलास पाण्यामध्ये, असं का काढलंस? ती रागावली नाही, हे चांगल्या शिक्षकाचं लक्षण आहे, काय तुला काही येत नाही वगैरे असं म्हटलं नाही. तर त्या मुलीनं काय उत्तर द्यावं, हे चित्रकला स्पर्धेमध्ये काय होऊ शकतं? ते म्हणाले काय झालं की बाई सध्या किती गरमी आहे आपल्या औरंगाबादमध्ये, तर मला असं वाटलं की आपल्याला जर एवढी गरमी तर तो देणारा सूर्य त्याला किती गरम झालं असेल, त्याला थोडं थंड वाटावं म्हणून मी पाण्यात ठेवलेलं आहे, असं ते म्हणाले. हे चित्र आत्ता आम्ही सगळेजण बघत होतो आणि त्या प्रत्येक चित्रामध्ये ते नुसते रंग नाहीत, त्यांची सगळी कल्पना अलीकडे ए आयच्या जगामध्ये दोन गोष्टी याच्यावर वरवंटा फिरवला जाणार आहे, तो म्हणजे एक मुलांची कल्पनाशक्ती, मुलांची संवेदनशीलता आणि मुलांची सृजनशक्ती. तर त्याला उत्तर काय आहे? तर त्याला उत्तर ह्या माध्यमाचा एक आनंद आहे तो मुलांना दिला पाहिजे. आता अलीकडे सगळे पालक आणि शिक्षक उपदेश उपदेश उपदेश, अभ्यास कर उपदेश, तर जरा उपदेश थांबला पाहिजे. पु ल देशपांडे एकदा आपली ओळख अमेरिकेमध्ये करून देताना म्हणाले होते की मी मराठीतला उत्तम लेखक पु ल देशपांडे, आणि आपल्या बायकोकडे बोट दाखवून म्हणाले मी पु ल देशपांडे आणि ह्या उपदेश पांडे. <laughs> तर आपल्या आपल्या सगळ्यांची अवस्था सध्या उपदेश पांडे झालेली आहे शिक्षणामध्ये. तो उपदेश थांबवून मुलांच्या हातामध्ये जरा कुंचला द्या, त्यांना रंगात जरा भिजू द्या, त्यांना खेळू द्या आणि त्यांना पुस्तक वाचू द्या. मी हे पुस्तकाला सगळ्यात जास्त का महत्त्व देतोय, इथं जमलेले पालकांना मी विचारलं की तुमच्या मुलांचे प्रॉब्लेम सांगा बघू, तर ते प्रॉब्लेम सांगतील आमचे भुरगे आमच्या ऐका नाही ऐकत नाहीत, हे करत नाहीत, ते करत नाहीत. खरे मुलांचे प्रॉब्लेम काय आहेत त्यांना जरा कुशीत घेऊन विचार सांगतील I can't understand hundred percent whatever teacher teaches in the classroom. हा मुलांचा अंडरस्टँडिंग पहिला प्रॉब्लेम आहे. दुसरा, अंडरस्टँडिंग झालं, I can't memorise, माझ्या ते परीक्षेपर्यंत लक्षात राहत नाही. आणि थर्ड मुलांचा प्रॉब्लेम आहे आम्हाला डॉक्टर इंजिनियर व्हावं असं वाटतं, I can't concentrate अभ्यास करताना. याचं उत्तर कुठे आहे? तर आत्ता जी नवीन शिक्षण पद्धती जी आलेली आहे ते न्यूरोसायन्सवर, मेंदूशास्त्रावर आधारित आहे आणि इंडिया सेंट्रिक दोन्ही याच्यावर आहे. ते मेंदूशास्त्र म्हणतं की हे जे न्यूरॉन्स आहेत ते न्यूरॉन्स कनेक्ट होण्यामध्ये मुलं हुशार होणार की ढ होणारे ठरत असतं. आणि कनेक्ट कसं होतं, त्यांना तुम्ही जर ॲक्टिव्हिटीज क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीज दिल्या तर ॲक्टिव्हिटीजमध्ये अनुभवातून ॲक्टिव्हिटीतून ते कनेक्ट होतं. म्हणून हे चित्र जे आहे ना आणि पुस्तक वाचणं आहे, कल्पना करणं, मोबाईल पुस्तकाला सबस्टिट्यूट होऊ शकणार नाही हे लिहून ठेवा. कारण मोबाईल तुम्ही हातामध्ये देता तेव्हा नुसतं मोबाईलमधली गोष्ट किंवा त्याचं इन्फॉर्मेशन देत नाही, त्या मोबाईलमध्ये असलेले हजारो ॲप्स आणि हजारो घाणेरडं विश्व आहे ते त्यांच्या जवळ असतं, त्यांचं इकडचं बोट तिकडे केव्हा जाईल सांगता येत नाही. पुस्तक ज्यावेळी तुम्ही मुलांच्या हातात देता तेव्हा पुस्तक पुस्तक आणि पुस्तकच असतं. पुस्तक कल्पना करायला शिकवतं, पुस्तक विचार करायला शिकवतं, पुस्तक त्यांच्या अंतरंगातील संवेदनशीलता. मी तुम्हाला एक प्रश्न विचारायला सांगा, आम्ही जेव्हा लहान होतो आणि एखादं श्यामच्या आईसारखं जर पुस्तक वाचलं किंवा नटसम्राटसारखं नाटक बघितलं, टचिंग सीन बघितला, तर आमच्या डोळ्यातून अश्रू ओघळत असत. माझा प्रश्न इथं असलेला आईवडिलांना, आपली मुलं पुस्तक वाचतायत, चित्र बघतायत, नाटक बघतायत आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळतायत, असं चित्र अलीकडे दिसत नाही. मुलांची संवेदनशीलता बोथट होत चाललेली आहे, मोठी मोठी व्हावी तशी मुलं दूर दूर होत चाललेली आहेत. त्यामुळे हा सगळा प्रश्न आहे तो जीवनाचा प्रश्न आहे. आणि आता याच्यामध्ये आता आम्ही जी चर्चा करत होतो, ए आय जे येणार आहे ते ए आय काय मोठं आहे, प्रचंड जीवनामध्ये उलथा पालथ करून टाकणार आहे, त्याचं उत्तर आपल्याकडे, मला स्वतःला विश्वास वाटतं, इथं शिक्षण मंत्री बसलेले आहेत की नवीन शिक्षण पद्धती आपण जे करतो आहोत आणि त्या शिक्षण पद्धतीमध्ये फाउंडेशन स्टेज वय वर्ष आठपर्यंत मुलांच्या मेंदूचा पंच्याऐंशी टक्के विकास होतो, त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला काय ॲक्टिव्हिटीज देणार आहेत, तर हा जो उपक्रम चित्रकलेचा आपण घेतलेला आहे रंगाचा, तो माझ्या दृष्टीनं पालकांना, शिक्षकांना ही दिशा देण्यासाठी. आणि मी तुम्हाला महत्त्वाचं सांगतो ते असं की तुमचा जो हा जो अंक आहे त्यातल्या गेल्या वर्षीचा या वर्षीचा अंक, मला आनंद वाटतो की आत्ता जी पाठ्यपुस्तकं मराठी चालू आहेत त्यातल्या एक दोन कविता चांगल्या या तुमच्या अंकातल्या त्या पाठ्यपुस्तकामध्ये जाता आहे, इतक्या त्यांची मौलिकता आहे. तर मी तुमचं अभिनंदन करतो. बोलण्यासारखे विषय खूप आहेत, परंतु हा तो वेळ नव्हे. पुन्हा गोवन वार्ता ही नुसती वार्ता न होता ती एक शिक्षणाची यात्रा, तर तुम्ही जी दिशा दिलेली आहे तशी ती हो, आणि अशा प्रकारचे उपक्रम बंद न होता ते वर्षोनवर्ष याहीपेक्षा जास्त अर्थपूर्ण रीतीने मुलांसमोर येवो अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि सगळ्या पालकांचं अभिनंदन करतो की आपल्या मुलांना या तुमच्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तुम्ही त्यांना संधी दिलीत. पाडगावकरांच्याच कवितेनं मी सुरुवात केली, शेवट त्यांच्याच कवितेनं करतो. एक उत्तम कविता आहे, त्याने असं म्हटलं आहे, या मुलांना या फुलांना रंग द्या अन गंध द्या, या मुलांना या फुलांना रंग द्या अन गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साद द्या प्रतिसाद द्या. धन्यवाद.